श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण जाणून घेत आहोत कुंभ राशीच्या जातकांना अर्थात तुम्हाला जून दोन हजार चोवीस हा संपूर्ण महिना कसा राहणार आहे. या महिन्यामध्ये तुम्ही कोणकोणती महत्त्वपूर्ण कार्य हाती घ्यायची आहेत, कोणत्या गोष्टीमध्ये विशेष काळजी घ्यायची आहे, तुम्हाला लाभ योग कसा आहे, कारण तुम्ही सध्या साडेसातीतनं जात आहात, आर्थिक प्रश्न तुमच्या समोर सातत्याने उभे राहत आहेत, यातनं मार्ग निघणार आहे का, याही गोष्टीचा आढावा आपण आता या माध्यमातून घेणार आहोत. त्याचबरोबर विवाह योग, वैवाहिक सौख्य या दृष्टीने सुद्धा कुंडली काय म्हणते या सर्व संदर्भातील इत्थंभूत माहिती शास्त्रोक्त पद्धतीने ज्योतिषशास्त्राच्या आधारावर आज मी घेऊन आलेली आहे. चला तर मग माहितीला सुरुवात करूयात. सुरुवातीलाच आपणा सर्वांना विनंतीपूर्वक सांगू इच्छिते की आजचा हा व्हिडिओ अतिशय खास राहणार आहे तुमच्यासाठी. नक्कीच तो व्हिडिओ तुम्ही सुरुवातीपासून शेवटपर्यंत श्रवण करावा. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. प्रथम आपण जाणून घेणार आहोत व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने हा महिना काय म्हणतो. लग्नस्थानाची स्थिती पाहता लग्नस्थानावर कुठल्याही पापग्रहाच्या कुदृष्ट्या नाही आहेत. लग्नेश लग्नस्थानातनच आहेत, त्यामुळे लग्नस्थानातनच गोचर करत आहेत, यामुळे तुम्हाला उत्तम प्रकारे व्यक्तिमत्व उंचावण्यासाठीची संधी या महिन्यात प्राप्त होऊ शकते. करिअरला एखादं चांगलं युटर्न मिळू शकतं, वळण मिळू शकतं आणि त्या माध्यमातून तुम्हाला कीर्ती प्रसिद्धी सुद्धा प्राप्त होऊ शकते. अर्थात हा महिना उत्तम स्थिती दर्शवतो. धनस्थानाच्या दृष्टीने विचार केला, धनेश जे तुमच्या राशीपत्रिकेतील चतुर्थातनं गोचर करत आहे, त्यामुळे तुम्हाला वाहन वास्तूसाठी मोठी गुंतवणूक होऊ शकते किंवा एखादी मोकळी जागा खरेदी करण्याकरता गुंतवणुकीचे योग या महिन्यात येऊ शकतात. अशा पद्धतीने ग्रहस्थिती दर्शवते. याबरोबर कुटुंबाचं सौख्य सुद्धा उत्तमरित्या मिळणार आहे. आई वडिलांच्या सानिध्यात जास्तीत जास्त वेळ तुम्ही व्यतीत करू शकाल. अशा पद्धतीने उत्तम ग्रहस्थिती आहे. तृतीय स्थानाकडे वळूयात. राशीपत्रिकेतील तिसरं घर, ज्यावरून आपण पराक्रम, परिश्रम, कीर्ती आणि प्रसिद्धी पाहतो. या ठिकाणी असणारी मंगळदेवांची रास, मंगळदेवांचं गोचर हे तृतीयातनच होत आहे. हा अत्यंत शुभ संकेताचा महिना म्हणता येईल. कामाच्या दृष्टीने तुम्हाला हा महिना उत्तम आहे. कामामध्ये गती वाढेल, एकसंघता वाढेल आणि त्या माध्यमातून तुम्हाला कीर्ती प्रसिद्धी प्राप्त होईल, आर्थिक लाभ प्राप्त होतील. अशा पद्धतीने शुभ ग्रहस्थिती दर्शवते. याबरोबर चतुर्थ स्थानाकडे वळूया. चतुर्थेश चतुर्थ स्थानातच गोचर करणं म्हणजे मातृसौख्याची पर्वणीच म्हणता येईल. आईचं सुख मोठ्या प्रमाणात तुम्हाला प्राप्त होईल. वाहन वास्तू खरेदीचे योग येतील, त्या संदर्भात लागणारी कागदपत्रे किंवा आर्थिक साह्य हे तुम्हाला उत्तमरित्या प्राप्त होईल आणि त्या माध्यमातून तुम्ही एखादी संकल्पित वास्तू घेऊ शकाल. अशा पद्धतीने उत्तम ग्रहस्थिती आहे. वाहन वास्तू आपण रोज घेत नाही, पण ज्यांना वाहन वास्तू खरेदी करायचे त्यांच्यासाठी शुभ संकेताचा हा महिना आहे. परंतु ज्यांना वाहन वास्तू आहे त्यांचं सौख्य सुद्धा मिळणं अत्यंत गरजेचं ठरतं आणि ते या महिन्यामध्ये तुम्हाला उत्तमरित्या मिळणार आहे. तुमच्या वास्तूमध्ये एखादं मांगलिक कार्य घडून येऊ शकतं, एखादं शुभ कार्य घडू शकतं. शुभ कार्याची वार्ता तुमच्या करणी जास्त सातत्याने पडू शकते. अशा पद्धतीने उत्तम ग्रहस्थिती आहे. पंचमस्थानाकडे वळूया. पंचमेश बुधदेव जे राशीपत्रिकेतील चतुर्थातनं व्ययातनं गोचर करतायत. पंचमेशाच्या व्ययातनं गोचर करणारे बुधदेव यांचं गोचर चौदा जून नंतर मात्र पंचमातनं होणार आहे. त्यामुळे शिक्षणासाठी योग्य संधी तुम्हाला प्राप्त होऊ शकते चौदा जून नंतर. ज्यांचं नुकतंच दहावी बारावी शिक्षण उत्तीर्ण झालेलं आहे आणि पुढे शिक्षणासाठी काय करावं असा विचार असेल किंवा प्रश्न पडले असेल की पुढे आपण कुठल्या साईडने शिक्षण घ्यावं, तर नक्कीच त्यासाठी तुमची जन्मलग्न पत्रिका पाहणं अत्यंत गरजेचं ठरतं. त्या माध्यमातून तुम्हाला योग्य मार्गदर्शन मिळू शकेल. परंतु राशीपत्रिकेप्रमाणे आपण एवढंच पाहू शकतो की तुम्हाला या महिन्यात शिक्षणाचं काम अर्थात ऍडमिशनचं काम पूर्ण होईल का, व्यवस्थित होईल का, तर त्या माध्यमातून विचार केला तर तुम्हाला चौदा जून नंतरचा कालावधी अत्यंत उत्तम आहे. त्यामुळे तुम्हाला एखाद्या ठिकाणी ऍडमिशन ज्या ठिकाणी घ्यायचंय त्या ठिकाणी मनासारखं ऍडमिशनचं कार्य होऊ शकतं. त्यामध्ये अडचणी, व्यत्यय किंवा विलंब लागणं अशा काही गोष्टी कुयोग येऊ शकणार नाही. याबरोबर संततीचं सौख्य सुद्धा तुम्हाला या महिन्यात चौदा जून नंतर अतिशय उत्तम प्रकारचं आहे. चौदा जून पर्यंत एखाद्या विषयावरनं वाद, संघर्ष होऊ शकतो संततीसोबत किंवा विचाराची देवाणघेवाण करताना कुठेतरी कमी पडतोय की काय असं वाटू शकतं. पण चौदा जून नंतर मात्र त्यांचं सौख्य तुम्हाला उत्तमरित्या मिळेल, त्यांची साथ सोबत मिळेल. त्यामुळे तुमचा व्यवसाय म्हणा किंवा एखादं कार्य म्हणा संपन्नतेकडे संपन्न करून देताना त्यांची सुद्धा साथ तुम्हाला लाभू शकते. प्रेम प्रणयाच्या दृष्टीने विचार केला तर पंचमात्मा गोचर होणार आहे चौदा जून नंतर, त्यामुळे तदनंतरचा कालावधी उत्तम आहे. तोपर्यंत थोड्याशा प्रमाणात आर्ग्युमेंट्स होऊ शकतात, नात्यामध्ये मतभेद राहू शकतात, पण हे काही कुयोग मोठ्या प्रमाणातील नाही, त्यामुळे काळजी करण्याची आवश्यकता नाही. शुक्रदेवांवरनं प्रेम प्रणय पाहिला जातो. शुक्रदेवांची स्थिती अतिशय उत्तम आहे. वृषभ राशीतनं शुक्रदेवांचं गोचर आहे, त्यामुळे नक्कीच तुमचा प्रियकर प्रेयसी यांच्यासोबत तुम्हाला जास्तीत जास्त वेळ व्यतीत करायला मिळणार आहे. त्यांनाही आनंद देता येणार आहे, त्यांना समजून घेता येणार आहे. त्यांच्या करिअरविषयी किंवा इतर काही गोष्टींविषयी तुम्हाला जास्तीत जास्त विचारांची देवाणघेवाण करण्याचे सुद्धा योग या महिन्यात येणार सुद्धा योग या महिन्यात येणार आहेत. षष्ठ स्थानाकडे वळूयात. राशीपत्रिकेतील सहावं घर ज्यावर आपण खरेदी विक्रीचे व्यवसाय पाहतो, कामे पाहतो, तर त्या दृष्टीने सुद्धा विचार केला तर षष्ठ स्थानावर येणारी राहुदेवांची पंचमदृष्टी आणि मंगळदेवांची चतुर्थ दृष्टी यामुळे तुमच्या खरेदी विक्री संदर्भातील व्यवसायाला नक्कीच चालना प्राप्त होईल, पण अडथळे येतील. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यासाठी विशेष उपाय मी व्हिडिओच्या शेवटी देणार आहे, ते तुम्ही नक्की करा, म्हणजे तुमच्या कार्यातील अडचणी अडथळे कमी होण्यास मदत होईल. खरेदी विक्री संदर्भातील व्यावसायिक वर्गाला हा महिना मध्यम स्थिती दर्शवतो. याचबरोबर रोगही शत्रूंच्या दृष्टीने विचार केला तरी सुद्धा हा महिना थोडासा संघर्षाचा म्हणता येईल. एखाद्या विषयावरनं वाद होणं आणि मित्रत्वामध्ये शत्रुत्व निर्माण होणं असे कुयोग येऊ शकतात, विशेष काळजी घ्या.
शब्दावरती नियंत्रण ठेवा, बोलताना विचार करून बोला, असा काहीसा सल्ला मी तुम्हाला या माध्यमातून देऊ इच्छिते. कारण मंगळदेवांची चतुर्थ दृष्टी जेव्हा षष्ठ स्थानावर येते त्यावेळेस तुमच्या बोलण्यातनं एखाद्याचं मन दुखावू शकाल अशा पद्धतीने कुयोग येतात, त्यामुळे विशेष काळजी घ्या. सप्तम स्थानाकडे वळूयात. राशीपत्रिकेतील सातवं घर, ज्यावर आपण आपल्या जोडीदाराचं सौख्य पाहतो, विवाह योग पाहतो. विवाह योग पाहताना तुमच्या जन्मलग्न कुंडलीप्रमाणे पाहणं अत्यंत गरजेचं ठरतं. त्यावरून तुम्हाला अचूक माहिती मिळू शकते की कुठल्या दिशेचं किती अंतराचं स्थळ आहे, कशा स्वरूपातील कार्य करणारा जोडीदार मिळणार आहे. या सगळ्या गोष्टीची माहिती तुम्हाला तुमच्या जन्मलग्न कुंडलीप्रमाणे नक्कीच मिळू शकते. परंतु राशीपत्रिकेप्रमाणे तुम्हाला गुरुचं बळ आहे का आणि विवाहाचं कार्य सिद्धी जाण्यासाठी गुरुदेव कृपा करतील का, या दृष्टीने जर विचार केला तर गुरुदेवांचं गोचर हे राशीपत्रिकेतील चतुर्थातनं आहे. आता तुम्हाला चौथा गुरु सुरू आहे. विवाहाच्या कार्यामध्ये थोड्याशा अडथळे अडचणी येणार आहेत, पण त्या दूर करण्यासाठी आपण कुठले उपाय करू शकतो, काय उपाय करायचे ते आपण व्हिडिओच्या पुढे पाहणारच आहोत. याचबरोबर वैवाहिक सौख्याच्या दृष्टीने विचार केला तर सप्तम स्थानाचे अधिपती रविदेव यांचं गोचर चतुर्थातनं होत आहे, त्यामुळे तुमच्या जोडीदाराचं सौख्य तुम्हाला या महिन्यामध्ये मध्यम स्वरूपात दर्शवतोय चौदा जून पर्यंत. चौदा जून पर्यंत तुम्हाला एखाद्या विषयावरती डिसिजन घ्यायचा जो तुमच्या दोघांचा निर्णय महत्वपूर्ण ठरणारा आहे, तर त्यामध्ये काहीशा अडचणी येऊ शकतात, मतभेद होऊ शकतात, निर्णय घेताना कुठेतरी कमी पडू शकतो तुमचा जोडीदार किंवा तुम्ही, तर अशा पद्धतीने कुयोग येऊ शकतात. एकमेकांना समजून घेताना थोडीशी तफावत होऊ शकते, वाद होऊ शकतात. या याबरोबर भाग भागीदारीचे व्यवसाय सुरू करायचे तर तुम्ही चौदा जून नंतर ते सुरू करा, तुम्हाला यश लाभ प्राप्त होईल आणि तो व्यवसाय लवकर वृद्धिंगत सुद्धा होऊ शकेल. भाग्यस्थानी कन्या रास आणि बुधदेवांची स्थिती ही गोचर असणारी चतुर्थ स्थानात आहे. पंचम स्थानात बुधदेवांचं गोचर चौदा जून नंतर होईल. अर्थात तुमचा भाग्योदयाचा काळ, शुभ संकेताचा काळ हा चौदा जून नंतर दर्शवतो. व्यवसाय स्थानाचे अधिपती मंगळदेव ज्यांचं गोचर मेष राशीतनं तृतीयातनं होत आहे. अर्थात मंगळदेवांची साथ सोबत लाभेल, त्यामुळे तुम्ही कष्टातनं अगदी उत्तमरित्या तुमचं महत्वपूर्ण कार्य संपन्न करून देणं, व्यवसायामध्ये वाढवण्यासाठी जास्तीत जास्त कल तुमचा राहणं, अशा पद्धतीने उत्तम ग्रहस्थिती तुम्हाला लाभत आहे. ज्यांचं मार्केटिंग संदर्भातील कार्य असेल त्यांच्यासाठी सुद्धा उत्तम ग्रहस्थिती या महिन्यात लाभत आहे. मोठ्या प्रमाणात लाभ योग तुम्हाला आहेत. याचबरोबर लाभाकडे वळूयात. आर्थिक लाभाचे योग पाहता यामुळे तुम्हाला परिश्रमातनं मोठे लाभ, कष्टातनं उत्तमरित्या तुम्हाला कीर्ती प्रसिद्धी प्राप्त करून देण्यासाठी उत्तम ग्रहस्थिती या संपूर्ण महिनाभर लाभत आहे. याचबरोबर खर्चाच्या दृष्टीने विचार केला तर या महिन्यामध्ये तुमच्या संततीच्या सौख्यासाठी मोठ्या प्रमाणात खर्च होऊ शकतो. त्या मांगलिक कार्य किंवा शिक्षणासाठी तुम्हाला पैसा खर्च करण्याचे योग येऊ शकतात. अशा पद्धतीने ग्रहस्थिती आहे. गुंतवणुकीचे सुद्धा योग आहेत, त्यामुळे तुम्हाला व्यवहार करण्यासाठी सुद्धा मोठ्या प्रमाणात पैसा खर्च होऊ शकतो. अर्थात हा सकारात्मक खर्च होण्याचे योग या महिन्यात मोठ्या प्रमाणात येतील. ऋण घेण्याचे योग सुद्धा मोठ्या प्रमाणात येतील. ज्यांना नुकतीच दहावी बारावी पासआउट झाले, बाहेर राज्यात बाहेर देशात शिक्षणासाठी जायचे, त्यांच्यासाठी सुद्धा संधीचा काळ हा म्हणता येईल. या महिन्यात नक्कीच त्यांना बाहेर राज्यात जाण्यासाठी प्रयत्न केलेत किंवा बाहेर देशात जाण्यासाठी प्रयत्न केले तर त्या प्रयत्नांना यश सुद्धा प्राप्त होऊ शकतो. अशा पद्धतीने उत्तम ग्रहस्थिती आहे. ज्यांना I T क्षेत्रामध्ये नोकरी करायची आहे त्यांच्यासाठी सुद्धा हा महिना उत्तम आहे, कारण मंगळदेवांची स्थिती अतिशय उत्तम आहे. आता आपण सगळ्यात महत्त्वाची असते ती उपासना. उपासनेकडे वळूयात. उपासनेच्या दृष्टीने विचार केला तर या महिन्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची उपासना म्हणजे शनी महाराजांची, कारण तुम्ही साडेसातीतनं जात आहात. मोठ्या प्रमाणातील संकट, संघर्ष तुमच्या जीवनात येऊ नये यासाठी मारुती स्तोत्राचं वाचन आणि दर शनिवारी मारुतीचं दर्शन करणं अत्यंत गरजेचं राहणार आहे. याबरोबरच जोडीदाराचं सौख्य आणि शिक्षणामध्ये उत्तम प्रकारचं यश येण्यासाठी, प्रत्येक कार्यामध्ये लाभ प्राप्त होण्यासाठी संपूर्ण महिनाभर गणपती स्तोत्र वाचन करायचं आहे आणि संपूर्ण महिनाभर राहुदेवांची सुद्धा उपासना करायची आहे. रीम राहवे नमः हा जप करायचा आहे. अशा पद्धतीने उपासनेत राहा. आध्यात्मिक उपासना जास्तीत जास्त ठेवा, म्हणजे साडेसातीचा त्रास मोठ्या प्रमाणात तुम्हाला जाणवणार नाही. शुभ संकेत जास्तीत जास्त जीवनामध्ये घडून येतील. राशीच्या जातकांना अर्थात तुम्हाला संपूर्ण महिना जून हा कसा राहणार आहे याबाबतची माहिती घेतली. तर असेच महत्त्वपूर्ण अनेक व्हिडिओज आपल्या या युट्यूब चॅनलवरती अपलोडेड आहेत. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला भेट द्या, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. नवनवीन माहितीचे व्हिडिओ तुमच्या मोबाईलवरती लगेच नोटिफिकेशन येऊन तुम्हाला पाहता येऊ शकतील. याचबरोबर आपल्याबरोबरच तुमच्या दैनंदिन जीवनशैली व्यतीत करताना काही अडचणी आहेत, समस्या ज्यातून तुम्ही जाताय, मार्गदर्शनाची आवश्यकता वाटतेय, नक्की तुम्ही मला संपर्क करू शकता. माझा संपर्क क्रमांक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तसंच स्क्रीनवर सुद्धा शेअर करत आहे. पुन्हा भेटणारच आहे अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन. तोपर्यंत आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.